आज आपण युडायस प्लस मध्ये S D M S UDISE plus मध्ये पहिलीचे विद्यार्थी कसे ऍड करतात या ठिकाणी आपण मोबाईलच्या साहाय्याने पाहणार आहोत. सर्वात अगोदर तुम्ही मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या, याला या ठिकाणी मी क्लिक करतो आणि या ठिकाणी फक्त UDISE plus S D M S log in एवढं टाईप करा किंवा याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. या ठिकाणी या लिंकला मी टच करतो. जी पहिली साईट येते या ठिकाणी टच करा. या ठिकाणी बघा, युजर I D आणि पासवर्ड आणि कॅपचा हे तीन गोष्टी या ठिकाणी भरा आणि लॉग इन व्हा. हे सर्व प्रोसेस या ठिकाणी करून घेतो. लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी जी दोन हजार पंचवीस सव्वीस ही जी टॅब या ठिकाणी येते, क्लिक करा. क्लिक केले की आपल्या शाळेची माहिती या ठिकाणी आलेली असते, तुम्ही पाहू शकता बघा. तर या ठिकाणी पहिला वर्ग, दुसरा वर्ग, तिसरा वर्ग, चौथा वर्ग, पाचवा वर्ग, सहावा वर्ग, सातवा वर्ग असे आपल्या शाळेमध्ये जे वर्ग अवेलेबल असतील ते वर्ग या ठिकाणी दिसतात. आपल्याला या ठिकाणी फक्त पहिल्या वर्गातील मुलां मुलं या ठिकाणी आपल्याला ऍड करायचे आहेत. म्हणून हा जो हा हे जे एरो दिसते तुम्हाला, एरोला या ठिकाणी क्लिक करा. एरोला क्लिक केलं की या ठिकाणी असं बोटानं फिरवा आणि ऍड स्टुडंट दिसते बघा तुम्हाला, ऍड स्टुडंटला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केलं की या ठिकाणी आपल्याला ही माहिती भरायची आपल्याला. या ठिकाणी आपल्याला फक्त पहिलीचे विद्यार्थी ऍड करायचे जनरल प्रोफाईल मध्ये. हे ठिकाणी हे जे चेक बॉक्स दिसते या चेक बॉक्सला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी विद्यार्थ्याचा आधार क्रमांक टाका आणि हा ज्या विद्यार्थ्याकडे आधार क्रमांक नसेल, आधार कार्ड अवेलेबल नसेल, आधार नंबर अवेलेबल नसेल त्या त्यांनी बारा वेळा नऊ टाकायचं. आता या ठिकाणी माझ्या विद्यार्थ्याकडे आधार कार्ड आहे म्हणून आधार कार्ड नंबर या ठिकाणी मी टाईप करतो आणि गो ऑप्शनला क्लिक करतो. गो ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी असा मेसेज येतो बघा की हा आधार कार्ड नंबर दुसरीकडे वापरलेला नाही, याला ओके करा. नंतर आपल्याला जनरल प्रोफाईल या ठिकाणी भरायचं आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही या पहिल्या बॉक्समध्ये विद्यार्थ्याचं नाव, मिडल ला मिडल नाव आणि लास्ट नेम, म्हणजे नाव, विद्यार्थ्याचं नाव, वडिलाचं नाव आणि आडनाव या ठिकाणी तीन गोष्टी आपल्याला भरायच्या आहेत. त्यानंतर जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ या ठिकाणी टाकायचं आहे. यानंतर स्टुडंट स्टेट कोडला फक्त क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आईचं नाव टाईप करायचं आहे. या ठिकाणी फादर्स म्हणजे वडिलाचं नाव टाईप करायचं आहे. आधार नंबर परत एकदा टाकायचं या ठिकाणी. आधार नंबरवर जसं नाव असेल तसं नाव या ठिकाणी टाईप करायचं आणि ऍडमिशन डेट या ठिकाणी टाकायचं, मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचं आणि whether the C W S N तो अपंग आहे का, येस ऑर नो या ठिकाणी टाईप करायचं. हे सर्व या ठिकाणी मी करून घेतो. बघा, आपण जनरल प्रोफाईल या ठिकाणी भरत आहोत. पहिले या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव लिहा, यामध्ये स्पेस द्या, वडिलाचं नाव या ठिकाणी टाईप करा, या ठिकाणी आडनाव लिहा. या ठिकाणी आता स्पेस पडलेले आहे, स्पेस पडू देऊ नका. स्पेस पडला असेल तर या ठिकाणी बघा लाल रंगात येते, तर फक्त याला हा जो गुणाकारचं चिन्ह दिसतो याला फक्त या ठिकाणी क्लिक करा, या ठिकाणी ते येऊन जाते. नंतर या, या ठिकाणी जेंडर सिलेक्ट करा, डेट ऑफ बर्थ येते, ह्याच डेट ऑफ बर्थ जशी ही सिस्टीम दिलेली बघा डेट ऑफ बर्थ लिहायची तसंच या ठिकाणी टाईप करा. या ठिकाणी लिहून घेतो. तर या ठिकाणी स्टुडंट स्टेट कोड म्हटलेलं आहे, याला या ठिकाणी फक्त टच करा आणि पुढे जा. या ठिकाणी आईचं नाव टाईप करा. या ठिकाणी स्पेस पडतो म्हणून हे जो गुणाकारचं चिन्ह दिसतंय याला या ठिकाणी क्लिक करा, म्हणजे बरोबर या ठिकाणी येऊन जाते. या ठिकाणी वडिलाचं नाव टाईप करा. या ठिकाणी गार्डियन नेम असेल तर टाका, नसेल तर राहू द्या. त्या आधार कार्डवरील नंबर या ठिकाणी टाका. या ठिकाणी name of student as per Aadhaar card, Aadhaar कार्डवरील जसं नाव असेल तसं नाव या ठिकाणी टाईप करा. ऍडमिशन डेट दाखल तारीख या ठिकाणी टाईप करा. या ठिकाणी पालकाचा मोबाईल नंबर टाईप करा. अल्टरनेट मोबाईल नंबर असेल तर तो टाका, नसेल तर राहू द्या. या ठिकाणी बघा विद्यार्थी अपंग आहेत का, तर नो. तुमचा असेल तर येस करा. माझा विद्यार्थी अपंग नाही म्हणून या ठिकाणी मी नोला सिलेक्ट करतो. नंतर सर्व भरल्यानंतर या ठिकाणी सेव्ह ऑप्शन आहे बघा खाली, सेव्हला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी I agree म्हणा, आय ॲग्रीला या ठिकाणी क्लिक करा. नंतर या ठिकाणी चेक बॉक्स आहे बघा, दिलेली माहिती बरोबर आहे का, ते चेक बॉक्स हे जे सर्व चेक बॉक्स दिसत बघा, class name of the student, father's name, mother's name, date of birth, या ठिकाणी चेक बॉक्सला हे सर्व चेक बॉक्सला या ठिकाणी क्लिक करा. कन्फर्मला या ठिकाणी क्लिक करा. फुल झालेलं बघा, नोटिफिकेशन आलेले, सक्सेसफुल झालेले आहे. तर जर दुसरा विद्यार्थी घ्यायचा असेल पुढचा, तर ऍड न्यूला ऍड न्यू स्टुडंटला या ठिकाणी क्लिक करायचं आणि आपल्याला बघा याच्यानंतर G P, E P आणि एफ पी असं आपल्याला भरायचे आहेत, ते आपण नंतर आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. या ठिकाणी जर आपण ऍड न्यू स्टुडंटला या ठिकाणी क्लिक केलं, दुसरा विद्यार्थी आपण या ठिकाणी घेऊ शकतो. या ठिकाणी बॅक बघा, बॅक ऑप्शनला या ठिकाणी मी क्लिक करतो. लगेच विद्यार्थी येत नाही, थोड्या वेळाने या ठिकाणी विद्यार्थी येतो, पण विद्यार्थी आला की नाही या ठिकाणी आपण ॲरोला या ठिकाणी क्लिक करूया.
बोटानं असं फिरूया आणि ॲड स्टुडंट दिलेलं बघा. ॲड स्टुडंट म्हणजे नवीन विद्यार्थी या ठिकाणी एंट्री करतात आणि जो व्ह्यू मॅनेजर बघा, याला या ठिकाणी क्लिक करतो आणि आपण जो आता विद्यार्थी घेतला होता तो विद्यार्थी या ठिकाणी आला की नाही या ठिकाणी आपण पाहू शकतो. बघा, या ठिकाणी जो विद्यार्थी आपण घेतला होता तो विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला दिसतो. अशा प्रकारे आपण पहिलीचे विद्यार्थी या ठिकाणी ॲड करू शकतो. आणि त्यानंतर आपण आज या प्रत्येक वर्गाचा आपल्याला जी पी, ई पी आणि एफ पी करायचं आहे. जी पी म्हणजे जनरल प्रोफाईल, ई पी म्हणजे एनरोलमेंट प्रोफाईल, एफ पी म्हणजे फॅसिलिटी प्रोफाईल. या तिन्ही आपल्याला टॅब पुढच्या वेळेस आपण भरूया. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.